राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एका व्यासपीठावरती आले आणि त्यांना एका व्यासपीठावरती पाहून सकल महाराष्ट्रातल्या मराठी समाजाला अत्यंत आनंद झाला. मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती जी आहे ती भविष्यातही कायम अशीच राहील की नाही त्याच्यावरती शंका उपस्थित होत आहे. त्याचं कारणही तसंच आहे की तुम्ही म्हणाल की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आत्ता कुठे एक नाहीत आले, तोपर्यंत पत्रकार त्याच्यावरती शंका उपस्थित करू लागलेले आहेत. परंतु कारणही तसंच आहे मित्रांनो, एक लक्षात घ्या, राज ठाकरे यांनी एक फेसबुक पोस्ट लिहिली आणि या फेसबुक पोस्टमध्ये त्यांनी काय म्हटलं आहे ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. राज ठाकरे यांनी फेसबुक पोस्ट काय लिहिले ते पहा. एक स्पष्ट आदेश. राज ठाकरे आपल्या फेसबुक पोस्टमधून सांगतात की माझा एक स्पष्ट आदेश आहे. कोणाला आदेश आहे? तर सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनसे सैनिकांसाठी त्यांनी एक स्पष्ट आदेश दिलाय. तो काय आदेश आहे पहा. एक स्पष्ट आदेश आहे, पक्षातील कोणीही वर्तमानपत्र, वृत्तवाहिन्या किंवा कोणत्याही डिजिटल माध्यमांशी संवाद साधायचा नाही. म्हणजे पक्षातल्या कोणत्याच कार्यकर्त्याने त्यांच्या कोणत्याच भारतातल्या किंवा इतर देशातल्या किंवा महाराष्ट्रातल्या किंवा त्यांच्या व्यक्तिगत सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती व्यक्त व्हायचं नाही. तसंच स्वतःचे प्रतिक्रियांचे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकायचे नाहीत, हे पण अजिबात करायचं नाही. स्वतःचे व्यक्तिगत व्हिडिओ, समजा मराठी भाषेविषयी खूप प्रेम आहे एखाद्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये, त्याने एखादा व्हिडिओ बनवला तोही सोशल मीडियावरती टाकायचे नाही, असे आदेश राज ठाकरे यांनी दिले. राज ठाकरे पुढे या संदेशामध्ये काय म्हणतात पहा. आणि माध्यमांशी संवाद साधण्याची अधिकृत जबाबदारी ज्या प्रवक्त्यांवर दिली आहे त्यांनी देखील मला विचारल्याशिवाय, माझी परवानगी घेतल्याशिवाय त्यांनी देखील कुठल्याही प्रकारच्या माध्यमांशी संवाद साधायचा नाहीये आणि सोशल मीडियावर व्यक्त व्हायचे नाही. राज ठाकरे. राज ठाकरे यांची ही फेसबुक पोस्ट जी आहे ना ती खूप काही सांगून जातं. म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आणि ते मुंबईची येणारी महानगरपालिकेची निवडणूक लढवतील आणि मराठी माणसांसाठी भविष्यातही लढतील, यावरती ही पोस्ट शंका उपस्थित करते का, असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. म्हणजे एक लक्षात घ्या की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे नुकतेच काही दिवस एकत्र आले. ते एकत्र आल्यानंतर बऱ्याच दिवसानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांना म्हणजे मनसेच्या कार्यकर्त्यांना आणि उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना एकत्र येऊन बोलावंसं वाटलं, राज ठाकरे यांच्याविषयी व्यक्त व्हावंसं वाटलं, उद्धव ठाकरे यांच्याविषयी व्यक्त व्हावंसं वाटलं. पण तेवढ्यात हा राज ठाकरेंनी जो आदेश दिलेला आहे तो काहीतरी वेगळंच संकेत देणार आहे का, असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. या पोस्टचा अर्थ असा तर नाही ना की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे भविष्यामध्ये एक येऊ शकणार नाही, ते फक्त मराठीच्या मुद्द्यापुरतच ठीक आहे. जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले असतील आणि त्यांचे कार्यकर्ते वारंवार प्रसार माध्यमात सांगत असतील किंवा आनंद व्यक्त करत असेल तर राज ठाकरेंना नक्की अडचण काय होती, असा देखील प्रश्न सध्या सोशल मीडियावरती विचारला जात आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या की भाजपला पहिल्यापासूनच या मुंबईवरती कब्जा करायचा होता आणि भाजपला पहिल्यापासूनच ही मुंबई हवी आहे. त्यासाठी सुरुवातीला त्यांनी ठाकरे सोबत घेतले, त्यासाठी सुरुवातीला त्यांनी ठाकरेंना सोबत घेतले, मात्र उद्धव ठाकरे त्यांच्यामध्ये काय मॅच झाले नाहीत, ते वेगळे झाले. त्यानंतर त्यांनी शिंदेंना फोडलं, शिंदेंना घेतलं, मात्र शिंदेंचं वर्चस्व मात्र त्यांना भाजपवाल्यांना आता सध्या नको आहे, असं एकंदरीत वातावरण या सगळ्या प्रकरणामध्ये दिसून येत आहे. म्हणजे काय झालेलं आहे, मुंबई मिळवण्यासाठी जर शिंदे नको असतील किंवा शिंदे जर डोईजडी होत असतील तर नक्की काय केलं पाहिजे? आपण असं म्हणू शकतो का की राज ठाकरे यांना पुन्हा एकदा प्रसार माध्यमांमध्ये झळकवण्यासाठी हा भारतीय जनता पक्षाचा जर प्लॅन नाही ना, कारण यामध्ये जर तुम्ही अभ्यासपूर्ण विचार केला आणि अभ्यासपूर्ण यामध्ये शिरला किंवा घुसला तर तुमच्या असं लक्षात येईल, त्यांचा हा आदेश जो आहे तो जर पाहिला आणि एकंदरीतच हे सर्व वातावरण सध्याचं पाहिलं तर तुम्ही पहा की भारतीय जनता पक्षानं आत्ताच नुकत्या काही दिवसापूर्वी हिंदीचा फतवा जारी केला किंवा हिंदी सक्तीविषयी किंवा हिंदीचं एकंदरीतच महत्व काय आहे महाराष्ट्रातल्या लोकांना पटवून सांगितलं. त्यामुळे एकंदरीतच जे अमराठी लोक आहेत किंवा जे मराठी बोलत नाहीत, जे परप्रांतीय लोक जे मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईमध्ये स्थायिक झालेले आहेत, ज्यांची वोट बँक खूप मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये आहे, अशी लोक एकंदरीत भारतीय जनता पक्षाकडे आकर्षित झाली आणि या आकर्षित होण्यामुळं याचा सर्रासपणे फायदा भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये होणार आहे. भारतीय जनता पक्षाला असं देखील वाटत असेल की राज ठाकरे यांना जर आपण आहे या स्थितीमध्ये जर आपण त्यांना पाठिंब्यासाठी मुंबईसाठी घेतलं तर त्याचा तेवढासा फायदा होणार नाही. मग काय केलं पाहिजे, तर मराठी भाषेच्या अनुषंगून किंवा मराठी भाषेला जे विरोध करणारे लोक आहेत त्यांच्या विरोधामध्ये राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांचा चेहरा घ्यायचा. आता एक लक्षात घ्या, साधं सोपं उदाहरण तुम्हाला सांगतो की भारतातली किंवा महाराष्ट्रातली जी मीडिया आहे ती आजपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये ज्या ज्या लोकांनी स्टँड घेतला त्यांचं कधीच ते एवढं मोठं कव्हरेज करत नाहीत. हा मेळावा असेल किंवा हे एकंदरीत सर्व वातावरण असेल, हे एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांच्या समोर या मीडियाने आणलंच कसं? याचा जर फायदा भाजपला होणार नसेल तर हे मीडियानं लोकांच्या समोर आणलंच कसं, हा देखील प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. त्यामुळे एक लक्षात घ्या, आता मराठीच्या मुद्द्यावरून जरी दोन भाऊ एकत्र आले असले तरी भविष्यात राजकारणामध्ये हे वेगळे होऊ शकतात. तर वेगळे झाले तर याचा फायदा कोणाला होईल, तर भारतीय जनता पक्षाला होईल. ते कसं म्हणाल, भाऊ मुंबई महानगरपालिका वेगवेगळी लढवतील त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घ्या, यातील काही जी वोट बँक आहे ती उद्धव ठाकरेंची आहे, यातील काही वोट बँक ही राज ठाकरेंची आहे. मात्र एक गठ्ठी मतदान जे आहे ते अभाषिक म्हणजे जे अमराठी बोलणारे, जे मराठी न बोलणारे परप्रांतीय लोक आहेत त्यांचं जे सर्रास मतदान आहे ते भारतीय जनता पक्षाला पडू शकतं. त्यामुळे भाजपला मुंबईवरती सत्ता स्थापन करण्यासाठी खूप चांगला रस्ता त्यातून निर्माण होऊ शकतो. तुम्ही म्हणाल की राज ठाकरेंचं काय यामध्ये, एक गोष्ट लक्षात, हे जर दोन भाऊ भविष्यामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका वेगवेगळे लढले तर यामध्ये काय होऊ शकतं, तर याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या बऱ्याचशा ठिकाणच्या जागा निवडून येऊ शकतात. ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला असं वाटत आहे की आपल्या या ठिकाणच्या जागा निवडून येऊ शकत नाहीत, त्या ठिकाणी ते राज ठाकरे यांना देखील बळ देऊ शकतात आणि नंतर ज्यावेळेस बहुमत कमी पडेल त्यावेळेस राज यांना सोबत घेऊन ते सत्ता देखील स्थापन करू शकतात, अशा लोकांमध्ये चर्चा आहेत. भविष्यात आपण पाहणारच आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती कुठपर्यंत टिकत आहे आणि एकंदरीतच ही भारतीय जनता पक्षाची तर खेळी नाही ना, याच्यावरती देखील आपण विचार विनिमय करणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा ER News Marathi. धन्यवाद.